नमस्कार, khandesh masala kitchenमध्ये आपले स्वागत आहे. मी आज करणार आहे आमच्या खानदेशी पद्धतीची शेंगदाण्याचे कूट घालून वांग्याची भाजी. त्यासाठी मी वांगे कापून मिठाच्या पाण्यात स्वच्छ धुवून घेणार आहे. इथं आपले वांगे कापून तयार झालेले आहेत. कढईत मी तेल गरम करून घेतलेलं आहे. धुतलेले वांगे टाकून एक चमचा मीठ घालून दहा पंधरा मिनिटांसाठी मंद आचेवर शिजवून घेणार आहे. इथे वांगे शिजून तयार झालेले आहेत. मिक्सर जारमध्ये अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, चार पाच लसूण पाकळ्या, एक चमचा जिरं, एक चमचा धने पावडर, गरम मसाला, एक चमचा तिखट, छोटा चमचा हळद आणि थोडंसं मीठ घालून जाडसर वाटून घेतलेलं आहे. कढईत तेल गरम करून घेतलेलं आहे. मोहरी आणि हिंगाची फोडणी करून घेतलेली आहे. एक टोमॅटो कापून घेतलेला आहे, तो आता आपल्याला तेलात टाकून मस्त शिजवून घ्यायचा आहे. टोमॅटो मस्त नरम झालेला आहे. आता आपण कुटलेलं शेंगदाण्याचं कूट इथं घालून दिलेलं आहे. शेंगदाण्याचे कूट मस्त परतून घेतलेलं आहे. आता शिजवलेली वांगी आपण इथं घालणार आहोत. मस्त अलगद हाताने आपल्याला इथं परतायचं आहे. इथे फक्त दोन मिनिटांसाठी आपल्याला भाजीला वाफ करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता भाजी इथं तयार झालेली आहे. चमचमीत अशी वांग्याची भाजी कशी वाटली? लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.